नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता आम्ही माहूरगडून दर्शन करून कारंजा येथे आलेलो आहेत. तर खूप गर्दी होती माहूरलासुद्धा, तरीसुद्धा छान दर्शन झालं आणि थकवासुद्धा जाणवलं नाही. ही रेणुका मातेची कृपा. तर आता कारंजा येथे आलेलो आहे. हे बघा, हे नवीन मंदिर आहे. तर इथे फक्त मूर्ती आहे नरसिंह सरस्वतीची. तर जन्मस्थान जुना मंदिराकडे सुद्धा आपण जाणार आहोत आणि हे नवीन केलेलं आहे बांधकाम. तर छान आहे मूर्ती आणि मंदिरसुद्धा छान आहे. बाजूला औदुंबर आहे आणि महादेवाची पिंडसुद्धा आहे आणि मंदिर खूप मोठं आहे आणि 12:30 वाजता प्रसाद असतो. तर आता आलेलो आहो आपण जन्मस्थानाकडे नरसिंह सरस्वतीच्या. हे बघा, त्यांचा वाडा आहे हा आणि इथे ते स्वतः राहिलेले आहेत. त्यांचं बालपणसुद्धा इथेच गेलेलं आहे. आणि हे दत्ताचे तिसरे अवतार आहेत नरसिंह सरस्वती. तर स्वामी समर्थ हे शेवटचा अवतार आहे दत्त माऊलीचा. तर बघा, वाडा किती सुंदर आणि भव्य दिव्य आहे आणि अजूनसुद्धा का म्हणजे थोडंसुद्धा कुठे खराब झालेलं नाही आहे भिंती वगैरे आणि लाकडंसुद्धा आहे तसेच आहे. तर बघा, भगवंताचीच कृपा. तर इतकं सुंदर म्हणजे छान वाटतं, शांतता वाटते वाड्यामध्ये. तर बघा, तुळशी वृंदावनसुद्धा सुरेख आहे. मला खूपच आवडलं आणि असं वाटलं होतं ह्या वाड्यात अजून थोडा वेळ बसावं. तर बघा, माऊली राहिलेले आहेत तिथे. तर बघा, इकडे त्यांच्या पादुकासुद्धा आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर हे बघा, सद्गुरू प्राणा. तर हे बघा, इथं त्यांच्या पादुका आहे नरसिंह सरस्वतीच्या. तर सद्गुरू प्राणायन म्हणजे ते गेलेले आहेत. लहानपणी त्यांची मुंज झालेली होती, तेव्हाच ते घर सोडून आपल्या जे कार्य आहे त्या करण्यासाठी ते निघून गेले होते. तर त्यांचे आईवडील त्यांना खूप समजवायचे की आम्हाला सोडून जाऊ नका, पण नंतर त्यांना 3 भाऊ आणि एक बहीण झाली, तर त्यांनी आईवडिलांना खूप जीव लावला. तर असं नरसिंह सरस्वतीचं तुम्ही वाचलेलेच असेल. तर बघा, आणि इथं आम्ही दर्शन झालं आमचं आणि थोड्या वेळ बसलो. हे बघा, नरसिंह सरस्वतीच्या पादुका मगाशीच बघितल्या आणि थोडीशी माहिती आहे लिहिलेली. तर नक्की तुम्ही कारंजाला भेट द्या, खूप सुंदर आहे बघण्यासारखा वाडा श्रींचा. आणि अशाच यापुढे सुद्धा दत्तमाऊली मला पिठापूर, नरसोबाची वाडी आणि बरंच काही अजून बघायचं आहे. तर नक्की तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यास मिळेल. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.